या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर महानगरपालिकेच्या आरोग्य स्वच्छता विभागाच्या कामकाजाचा प्रशासक के. मंजुलक्ष्मी यांनी आयुक्त कार्यालयात सविस्तर आढावा घेतला. वाढत्या तक्रारीच्या पार्श्वभूमीवर सर्व आरोग्य निरीक्षकांना तात्काळ कामात सुधारणा करण्याचे स्पष्ट निर्देश त्यांनी दिले. चांगले काम करणाऱ्यांचा सन्मान होईल, पण कामात ढिलाई सहन केली जाणार नाही, असा कडक इशाराही त्यांनी दिला. बैठकीत पुईखडी कचरा प्रक्रिया प्रकल्पाची क्षमता वाढवण्यासाठी अतिरिक्त जागा व उपकरणांचे तातडीने नियोजन करण्याचे आदेश दिले. शहरातील हॉटेल वेस्ट संकलनासाठी स्वतंत्र निरीक्षक नियुक्ती, मार्केटमधील कचरा संकलनासाठी संबंधित मार्केट निरीक्षकांना थेट जबाबदारी देण्याचे निर्देश अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी दिले. भटक्या कुत्र्यांच्या तक्रारींवर नियंत्रणासाठी डॉग स्क्वॉडचे शस्त्रक्रिया अहवाल तातडीने सादर करण्याचे आदेश देण्यात आले. उघड्यावर कचरा टाकणाऱ्यांवर कठोर दंड, वाहनातून कचरा फेकणाऱ्यांची छायाचित्र आरटीओकडे पाठवून कारवाई करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या. आरोग्य विभागाला नवीन वाहने उपलब्ध होत असून कचरा उठाव अधिक प्रभावी करण्याची तयारी सुरू आहे. सार्वजनिक शौचालयांच्या दुरुस्तीसाठी प्रत्येक विभागीय कार्यालयाला 20 लाखांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. उद्यानांसाठी स्वतंत्र माळी, रंकाळा परिसरात अधिक स्वच्छता कर्मचारी, गवत कटिंग व ड्रेनेजसाठी आवश्यक यंत्रसामग्री खरेदी तसेच स्मशानभूमीतील सुविधांच्या तात्काळ सुधारणांचेही निर्देश प्रशासकांनी दिले आहेत.